नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Delhi Subordinate Services Selection Board, Government of N C T of Delhi यांच्या आस्थापनेवर विविध पदांच्या भरती इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of N C T of Delhi, Delhi Subordinate Services Selection Board, महत्त्वाची website D S S B online dot N I C dot in यांची बारा तीन दोन हजार चोवीस रोजीची ही ॲड आहे. तर कंबाईन एक्झामिनेशन दोन हजार चोवीस for the process server, peon ordinary आणि डाक प्यून यासाठीची ही ॲड आहे. क्लोजिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन वीस तीन दोन हजार चोवीस पासून फॉर्म फिलिंग चालू होणार आहे. तर क्लोजिंग डेट आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. अठरा एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. इथे आपण पोस्ट आणि त्यांच्या जागा बघूयात. तर process server district and session court चार फोर लेवल पे आहे. टोटल जागा दोन आहेत. Process server district session court एक जागा आहे. Peon ordinary डाक peon district session court family court total सात जागा आहेत. प्यून ऑर्डिनरी डा डाक प्यून त्यांच्या टोटल ब्याण्णव जागा आहेत. अशा टोटल एकशे दोन जागांसाठीची ही मेगा भरती इथं निघालेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने only online applications will be accepted. Application received by the post, by hand or by mail et cetera will not be accepted and will be summarily rejected. No correspondence will be entertained in this regards. तर फक्त ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन्स ॲक्सेप्ट केले जातील. कास्ट वाईजसुद्धा इथे डिस्क्रिप्शन आणि त्या याचं एज्युकेशन क्वालिफिकेशनसुद्धा दिलेलं आहे. जसं प्रोसेस सर्व्हर या पदाचं क्वालिफिकेशन आहे, इसेन्शियल आहे matriculation pass or equivalent from a recognized board higher secondary with driving licence of a L M V and two years mention in essential qualification column. Pay scale he level four group सीची असणार आहे, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. एज लिमिट या पदासाठी जे आहे तर अठरा ते सत्तावीस वर्षाचा एजपर्यंत कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतो.
आणि eight will be given as a para eight. Age relaxation caste wise हे दे दिलं जाणार आहे. सेम रिक्वायरमेंट प्रोसेस सर्वर या पदासाठी आहे आणि प्यून ऑर्डरली डाक प्यून या पदासाठीचं लेवल थ्रीचं पे स्केल आहे. एक्सपिरियन्स कुठलाही एक्सपिरियन्स नाही पाहिजे. क्वालिफिकेशन मॅट्रिक्युलेशन पास आणि इक्विव्हॅलंट रेकग्नाइज बोर्डमधनं पाहिजे. अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट या पदाची पाहिजे. तर अशा पद्धतीने ही रिक्वायरमेंट आहे. बाकी डिटेल्स तुम्ही पी डी एफमध्ये रीड करू शकतात. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.